नमस्कार मैत्रिणींनो, सकाळीच मावशीचा फोन आला होता. तिने सांगितलं काका तुझ्याकडे येत आहेत करून. मग काय पटकन लवकर स्वयंपाकाची तयारी केली. स्वयंपाक झाला माझा, तेवढ्यात काका पण आले.
अरे विद्या, हे बघ तुझ्यासाठी काय दिलंय मावशीने.
काय आणले?
चीक.
किती उन्हात आला नाना तुम्ही? हा एवढा चीक द्यायला. ठीक आहे, आपण मस्त वेगळा चीक करू. त्या अगोदर मी आशूला आणि काकांना जेवायला दिलं. आजोबा आणि नातवाचं जेवण झाल्यावर आम्ही जरा मग इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या आणि मग निवांतपणे चीक करायला घेतला. हे एक वाटी मी चीक घेतलेला आहे. हे आहे जायफळ आणि वेलची पावडर, गूळ घेतलेला आहे आणि 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे सर्व मी एक वाटी गूळ मी दुधामध्ये मस्तपैकी मिक्स करून घेतला आहे. गूळ संपूर्ण दुधामध्ये विरघळून द्यायचा. गुळाची पावडर असली तर ती पटकन विरघळते, पण इथे मी गूळ जरा चिरून घेतलेला आहे. माझ्याकडे गुळाची ढेप होती म्हणून त्यासाठी मला उशीर लागला सर्व हे एकत्र मिक्स करून घ्यायला. आता त्याच्यामध्येही एक पेला गाईचा चीक टाकते आणि ते पण चांगलं मिक्स करून घेते. चीक आणि गूळ मस्त एकजीव झाला की त्याच्यामध्ये आपण जायफळ पूड आणि वेलची पूड टाकून घेऊ. ते पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत मी एका साईडला एका पातेल्यामध्ये गरम पाणी करत ठेवलं होतं. गरम पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये हे बघा, मी इकडे एका साईडला पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं, त्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे चिकाचं पातेलं ठेवूया. त्याच्यावर एक झाकण ठेवून वरनं अजून एक मोठी झाकणी ठेवायची पातेल्यावर आणि छान असं मंद गॅसवर याला शिजू द्यायचा. हा बघा आपला मस्तपैकी खरवस तयार झालेला आहे. त्याला थोडंसं असं गुळाचं पाणी सुटतं, पण ते पण आपण ह्या खरवसबरोबर खाताना खूप छान लागतं. मस्तपैकी बघा हा कशा वड्या पडत आहेत ह्याच्या. खरवस छानपैकी शिजलेला आहे. आता तुम्ही एका डिशमध्ये काढून घेते. आणि ही झाली माझी गावाकडची पद्धत. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.